तर एकूण 11 ST कामगार संघटनांच्या कृती समितीनं आज राज्यभरात आंदोलन पुकारलंय. मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत मागे हटणार नाही असा इशाराच या संघटनांनी दिलाय. तर नाशिक जिल्ह्यातील 13 आगारातनं एकही बस आज डेपोतनं बाहेर पडलेली नाहीये. कृती समितीच्या वतीनं ही माहिती देण्यात आली आहे. शहरातील पंचवटी डेपोमधून एकही बस बाहेर गेलेली नाही. सर्व बसेस डेपोमध्येच उभ्या आहेत, त्यामुळे डेपोत शुकशुकाट पाहायला मिळतोय आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींना.
आपल्या विविध मागण्यांसंदर्भात ST कर्मचारी पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी काम बंद आंदोलन हे पुकारलेलं आहे. 11 कृती समितीच्या वतीने हे आंदोलन जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे आणि नाशिकमधील खरं तर आपण हे चित्र बघत आहोत. नाशिकच्या पंचवटी डेपोमध्ये मी सध्या उभा आहे आणि या डेपोमधून एकही बस ही आज बाहेर पडलेली नाही. विशेष म्हणजे हा एकच डेपो असा नाही तर कृती समितीने दिलेल्या माहितीनुसार नाशिक जिल्ह्यातील जवळपास 13 आगारांमधून एकही बस आज सकाळपासून बाहेरही पडलेली नाही आहेत. STची चाकं जी आहेत ती रस्त्यांवरती धावलेली नाही आहेत. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे STच्या कर्मचाऱ्यांना वेतन हे देण्यात यावे, कामगार कराराच्या तरतुदीनुसार महागाई भत्ता मिळावा, यासोबतच घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढ थकबाकी जी आहे ती अदा करण्यात यावी. सन 2016-2020 या कालावधीसाठी जाहीर केलेल्या 4849 कोटीमधील शिल्लक रक्कम जी आहे तिचं वाटप हे करण्यात यावं, अशा त्यांच्या विविध 13 या मागण्या आहेत. आणि याच मागण्यांसंदर्भात खरं तर हे ST कर्मचारी जे आहेत ते कुठेतरी आज रस्त्यांवरती उतरलेले आहेत. ठिकठिकाणी प्रवेशद्वारावरती देखील त्यांच्याकडून आंदोलन हे केलं जाते, सरकारविरोधात घोषणाबाजी ही केली जाते. आपण जर बघितलं तर गणेशोत्सव आज तोंडावरती आलेला आहे, मात्र याच पार्श्वभूमीवरती म्हणजे गणेशोत्सव तोंडावर आलेला असताना दुसरीकडे आता या ST कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारल्यामुळे कुठेतरी प्रवाशांचे देखील, चाकरमान्यांचे देखील, गावी जाणाऱ्या गणेश भक्तांचे देखील हाल हे होणार आहेत. त्यामुळे कुठेतरी आता सरकार यांच्या मागण्यांसंदर्भात कसं विचार करतायत, काय तोडगा काढतायत हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन विकी पवारसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.